वसईच्या चिंचोटी धबधब्यावर पिकनिक बनवण्यासाठी गेलेल्या गोरेगावच्या दोन तरुणांचा बुडून मृत्यू झाला आहे. धबधब्यावर पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं दोन्ही मुलं डोहात बुडून त्यांचा मृत्यू झाला. Vasai-Virar महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी धबधब्यापर्यंत 2 तासाची पायपीट करत जाऊन एकाला पाण्यामध्ये बुडून तर दुसऱ्याला गळाच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात यश आलं. प्रेम प्रल्हाद शहजराव वयवर्ष 22, राहणार अशोकनगर, काम इस्टेट रोड, गोरेगाव पूर्व, तर सुशील भारत ढबाले वयवर्ष 24, राहणार अशोकनगर, काम इस्टेट, वालभात रोड, गोरेगाव पूर्व असे मयत झालेल्या तरुणांची नावे आहेत. गोरेगाव कॉलेजमधील 6 जणांचा ग्रुप आज वसईच्या चिंचोटी धबधब्यावर पिकनिक करण्यासाठी गेला होता. या ठिकाणी पोहत असताना 2 जणांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते धबधब्याच्या डोहात बुडून त्यांचा मृत्यू झाला. याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.